आई, मी हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो हा.
जगदीश चालला का रे तू?
होय, हॉस्पिटलला चाललो मी.
अं, बरं, मग जेवायला कधी येशील तर?
नाही, जेवायला नाही, मी कॅन्टीनमध्येच खाऊन घेईन.
काय रे बापा, कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन करत राहतात. तो मोठ तुया मोठा भाऊ बी गेला प्रेम, तोही म्हणे आई डब्बा नाही नेत म्हणे, कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन. तुले म्हटलं तर तूही म्हणतं कॅन्टीनमधून खाऊन घेईन. काय घरी काय चांगला स्वयंपाक नाही बनत का?
नाही आई, डब्बा बनवली असली तर अलग गोष्ट आहे, पण आता डब्बा बनेल नाही आहे टायमावर आणि घरी यायची जीवार येते मग जेवासाठी, मग हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्येच खाऊन घेईन म्हटलं. पहिले बनवत होती तू डब्बा माझ्यासाठी, जसं दादाचं लग्न झालं वहिनी आल्या घरी, तू डब्बाच बनवणं सोडला माझ्यासाठी. सकाळी दादा ड्युटीवर चालला होता ना, तो बोललो तुम्ही दादासोबत, मी म्हटलं काऊन दादा डब्बा नाही नेत आहे का? दादा म्हणे नाही म्हणे, मोहिनीचं डोकं दुखत आहे म्हणे, तिची तब्येत आहे म्हणे रातपासून खराब, म्हणून तिनं काही डब्बा बनवला नाही म्हणे, तर कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन म्हणे. मला तेव्हाच समजलं की आपल्या घरी काही डब्बा बनेल नाही, म्हणून मी ना म्हटलं की मी कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन.
का रे बापा, आयुष्यभर तुमच्यासाठी बनवलं रे मी ना. हां, लहानपणापासून शाळेत जात होते तेव्हापासून तुम्हाला डब्बे दिले, आतापर्यंत दिले. आता सून आली तरी मीच बनवू का?
हो नाही, बरोबर आहे ना, म्हणून तुलाही नाही म्हणत आहे, कोणालाच नाही म्हणत आहे, कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन म्हटलं, तू टेन्शन नको घेऊ, चांगलं जेवण राहते तिथं.
हो चांगलं जेवण राहते म्हणून असं तू बी लग्न करून देतो बाप्पा. आता त्याची बायको आली त्याच्यासाठी डब्बा बनवते, तू बायको येईन तर त्यासाठी डब्बा बनवीन. अं, मग ते आनंदी कशी वाटली तुले? मग सा सांगितलं त्याला आम्ही ना साक्षगंध करून म्हणून आ- आठ एक दिवसात साक्षगंध करून टाकू.
काहून नाही आठ एक दिवस, आता चार पाच दिवसातच तो ते साक्षगंध केलं तर काय कपडा घ्यायला लागते बस झालं, काय करावं लागते?
अरे हो रे, पण त्याला तयारीला उशीर लागेल ना बा, ते पाहिलं गरीब, त्याला पैसे जमायला उशीर लागते ना.
काय आहे त्याच्यात नाही, आपण घेऊन घेऊ कपडा दोघांचा, काय त्याच्यात नाही, कपडा काय महाग होते.
काय बोलू राहिला रे तू? आ काय बोलू राहिला? कपडा काय लय महाग होते ना, आपण घेऊन घेऊ कपडा. आता एक बार आपण ना घेतला कपडा की मग ते बार बार आपल्यालाच लोटतीन, काही काही तुम्हीच करा म्हणेन, काही तुम्हीच करा म्हणेन. चटक नाही लावायला पुरत ना बाप्पा, पहिले चटक नाही लावायला पुरत.
अरे सोनूबाई आहे काही तर बसेल, मी तर भुललोच होतो बाप्पा सोनूबाई आहे म्हणून, आपण काही बोललं की सोनूबाई बोलतेच.
पाय बाई कसं बोलते पाय काऊन रे असं काऊन बोलतो त्या बहिणीले? इथं म्हणता म्हणतात बोलतो काही, मी चालली जातो मग माघारी, मग कोण बोलीन तुमच्या घरामध्ये? आता गरिबी नाही तर गरिबीनले सरे बोलतात. हां त्याला माहीत आहे हे गरिबी नाही म्हणून. काऊन रे काऊन बोलतात त्या बहिणीले? हा कधी माया पान उतारा करते, कधी मला बोलते. मी काही बोलली की अं, त्याला सहनच नाही होत माय बोलणं, कधी बोलते.
नाही बाई, गरीब आहेत ते, आपण तिथं गरीबाची मजबुरी समजली पाहिजे ना. कितीचे होतील कपडे, किती रुपयाचे होतील? दहा वीस हजाराचे घेऊन घेऊ ना. आता आपण एवढं मोठं रिसेप्शन केलं, पाण्यासारखा पैसा आपण खर्च केला आणि त्या वीस हजाराला काय घ्यायला पुरते, घेऊन घेऊ आपणच कपडे.
नाही रे, पैसा आहे तर काय उडवायचा का? घेतो म्हणतात ना ते लोक, तर घेऊ दे ना त्याला.
मी ना म्हटलं पैसा जमवायला जर टाइम लागत असेल, नसतील पैसे तर मग काय आपणच घेऊन घेऊ.
आई तुझ्या पोरगा गेला हातातून, काही ऐकत नाही तुझ्या पोरगा. त्याला पोरगीले पसंत आली वाटते. आ, लग्नाच्या पहिलेच हे हाल आहे तर लग्नानंतर काय होईल रे बाप्पा?
काय बाई कशी उलट्या उलट्या गोष्टी करतो तू, भांडण लावायचेच कामं करतो बाप्पा.
अरे चटक नको लावू ना, डोक्यावर नको चढू सासू सासऱ्याले. हां आतापासून असं डोक्यावर चढवतीन तर समोर चालून बी ते असेच पाहतीन, काही तुम्ही करा काही तुम्ही करा.
काय होते बाई केलं तर, गरीब लोक आहेत ते, हा काही तुम्ही करा म्हटलं तर काय होते, आपल्याला का भारी जाते काय? हा दिल दे, देवाचं दिलं सर आहे ना आपल्या घरी, हा काय त्याच्यात नाही.
हो रे बाप्पा, तुझ्या डोक्याला डोकं नाही लागत आमचं, नाही लागत तुझ्या डोक्याला डोकं. तू याला अलग विचार आहे बाप्पा.
बाई काही खराब विचार आहे का माई?
नाही रे बाप्पा, लय चांगले विचार आहे तुझे, तू तर राजा हरिश्चंद्र आहे रे बाप्पा.
बरं आई, तू म्हणून दे त्याले म्हणा पैशाची सोय नशीन लागत तर आम्ही पोरीचा बी पोराचाही दोघांचा कपडा घेतो म्हणा साक्षगंधाचा, टेन्शन नका घेऊ म्हणा, म्हणून देतो त्याले.
पण बाई बरोबर म्हणत आहे ना रे, सोनूबाई बरोबर म्हणत आहे ना की काय चटक लावायची त्याला फालतूच्या फालतू, मग ते असेच पाहतील.
काय आई, काय अपेक्षा ठेवतो तू त्याच्यापासून? गरीब लोक आहे ते, हा काय अपेक्षा ठेवतो की ते हे करीन का ते करीन? नाही केलं तर चालते ना, काय एवढं आपल्याला का भारी आहे का जास्त? जाऊ दे ना.
अरे बापा, एवढा पैसा असेल तर या गरिबीनले बी देऊन दे ना काही थोडासा.
काय आई म्हणतात मी डबल बोलली बाई.
बोलू दे रे, मोठी बहीण आहे तू इथे.
नाही, मोठी बहीण आहे मी मान्य करतो, पण काही तर समजायला पाहिजे ना बाईनं, काही तर मजबुरी समजायला पाहिजे ना कोणाची.
कर बापा तू जे तुझ्या मनात येते ते कर. आम्ही काय बोला बापा तुले, तू या पैसा आहे, तू या अदला आहे, आम्ही काय बोला, तू आता पैशावाला झाला. माई कोण ऐकीन बापा या घरात, मी पाहिली गरिबीन, गरीब बहिणीला कोण विचारते बापा, काय विचारते? अन जाऊ दे, करतो तुला काय करायचं आहे तर.
आई हे बार बार गरिबीन गरिबीन काय करत राहते? कायची गरीब आहे?
जाऊ देणार बापा, गरीबच आहे ते. हां, तिच्या घरी काय एवढी प्रॉपर्टी आहे बापा?
हाय नाही, शेतीबाडी सर्वच आहे तिच्या घरी.
काय होते रे बापा शेतीबाडीत? नाही काही नाही होत.
आई अं, बाई आता किती दिवस आहे अजून?
काऊन रे, काऊन असा बोलायला? तुला का भारी झाली का माई पोरगी? नाही जाईन ते, इथंच राहीन. अं, डोकं नको सटकू तू माया.
नाही नाही, मी असंच विचारलं. बाई रिसेप्शनला आली होती, आता रिसेप्शन रिसेप्शन झालं, आता मला वाटलं जाते का बाई म्हणून म्हटलं.
ऐ जात नाही रे मी आता. तू साक्षगंध आहे ना, तू साक्षगंध झाल्यावर जाईन. आता जाऊ आणि डबल मग वापस येऊ. हां, पैसे नाही लागत भाड्या तोडायला, पहिलेच तर गरीब आहे ना मी. हो रे, आता रिसेप्शनसाठी आली होती, रिसेप्शनही झालं, आता तुझे साक्षगंध झाल्यावर जाईन ते. आता तू जास्त मला काही विचारू नको आणि माय काही जास्त डोकं सटकू नको बाप्पा, जाय लवकर.
होय चाललो मी.
आई तुला एक गोष्ट सांगू का मी? काय व? हा पाय बाई ना, तू हे दोन्ही पोरं तुझ्या हातातून गेले बाई ना. हा बी काही मला काही याची काही रंगरांग काही बरोबर दिसत नाही. आतापासूनच म्हणते की त्या लोकांना टेन्शन आलं असेल पैशाचं तर आपणच कपडा घेऊ, असं करू तसं करू. माय लग्नाच्या पहिले हे हालत तर लग्न झाल्यावर काय होईन माय बाई. बुडे तू काही खरं नाही दिसत मला. तुले तर या दोन्ही सुना तर पिचकून टाकतील पुऱ्या. कायच्या पिचकोतीन हो माय, तू आहेस ना, तू असल्यावर कायच्या पिचकोतीन त्या मला. हो आई, मी आव ना, मी असताना काय चिंता करतो तू, काही चिंता नको करू. म्हणूनच तर गरीब घरची पोरगी पाहिली मी ना, ज्याची खाची सोय नशीन म्हणून तर गरीब घरची पोरगी पाहिली मी. नाही पाहिला काही पैसा आदला काही भेटीन का काही, म्हणून मी ना गरीब घरची पोरगी केली की आपण जे म्हटलं ते ऐकलं पाहिजे, दबून राहिली पाहिजे. हो आई, हे तर बरोबर केलं बाई ना तुला, माना लागेन बाई ना, पण तुला दिमाग लय आई. मग काय तर माय, तुझी माय आव ना मी. हो बाई ना आई. पण आई तुला माहीत नाही किती गरीब घरची पोरगी आणली तर आजकालच्या पोरी अशा आहे, पैसा आदला पाहून नाही का त्याच्या अंगात मस्ती येते बरं. पहिले साधे तुझे पोरं भुले भाले, बायकोनं जसं म्हटलं ना तसंच करतात पाहिजे बाप्पा. हो का हो माय, आता काय करू हो मी? तू टेन्शन नको घेऊ, मी येऊ ना, टेन्शन नको घेऊ तू. हो बाई ना, हे तर बरोबर बोलली तू. <laughs> मग काय ताई, हम है तो क्या गम है. <laughs> हो बाई ना, तू यासारखी पोरगी असली ना तर मायला काहीच टेन्शन नाही म्हटलं, काहीच टेन्शन नाही. सुनाईले मी शिद करायचं बरोबर तू तरी का सांगतं, तू यासारखी पोरगी सरायला भेटू माय. आता पाय ना मोहिनीला कसं शिदं करू राहिलो आपण, हां कसं शिदं करू राहिलो ना. आता सिलेंडर संपला आणि सिलेंडर आहे घरी शिल्लकचा भरलेला तरी लावून नाही राहिलो. हां तिला म्हटलं की सिलेंडरच नाही आहे घरी, बनवू चुलीवर स्वयंपाक घे टोले. मग असंच पाहिजे. कडब्यात जाऊ अंगाला पान नाही लागू द्या म्हटलं, मी तर कडब्यात जातो पण अंगाला पान नाही लागू दे. असं मस्त गोड गोड राहून तिला असं वाटीनच नाही की आपण अशी चाल चालू राहिलो म्हणून, तिला समजेनच नाही. आणि अंदरून बरोबर आपलं काम करायचं आपण, समजली काही? हो पाहि ना, हे तर बरोबर बोलली माहिती तू. <laughs> चाल बरं, पाहू बरं मोहिनी काय करू राहिली तर. काय रूममधून निघालीच नाही माय आपल्या अजून? हो आई चाल, पण थांब ना, मा रूममध्ये काजू बदाम पिस्ते ठेवलेले आहे मी लपून. चाल पहिले आपण ते खाऊ आणि मग तिले विचारायला जाऊ बनला का स्वयंपाक. होय चाल, तशी मला लय अशी कमजोरीसारखं वाटत आहे. दे बरं थोडेसे काजू बदाम पिस्ते खातो आणि मस्त टनान होतं. माय या गरिबीनला काय भेटते माय घरी खाले? काही नाही भेटत. तुझ्याच घरी भेटते माय. तू जे काजू बदाम पिस्त्याचे पाकिटं पाठवतं ते खात असतो मी घरी थोडे थोडे, आता तेही संपले. बाई तू खाणं पिण्यात काही सुस्ती नको करत जाऊ माय, काही सुस्ती नको करत जाऊ. मी तुला पुरवतो ना इथून काजू बदाम पिस्ते, हां पेंड खजूर जे लागलं तुला ते इथून पुरवतो ना मी, तू टेन्शन नको घेत जाऊ. नाही नाही आई, मी नाही कसतो घेत टेन्शन, मी काही टेन्शन नसतो घेत. तू पाठवतो ना मस्त लपून मारूममध्ये ठेवून देतो आणि थोडे थोडे रोज खातो मग. हो मा खायचं चांगलं दाबून खायचं, कमजोरी नाही येत बरं, चांगलं राहते. हाय दाबून खातो मी, मी काही सुस्ती नाही करत खायची. हो बाई असंच पाहिजे. चल आई थोडंसं काही खाऊ आणि मग पाहू काय करू राहिली ते तर. हो हो चाल. आई काहून घरी का सिलेंडर नाही आहे का? आताच तर भरले होते ना रिसेप्शनसाठी दोन तीन सिलेंडर घरी एक्स्ट्राचे, का सिलेंडर नाही आहे का घरी? वहिनीला काय चुलीवर स्वयंपाक करायला लावलेली तू? आली माय बाई हे मोहिनीची चमची, हे लय हुशार आहे, राजा हरिश्चंद्राची अवलाद आहे. हां लयच निरा तिची तारीफ करत राहते, तिच्या शिकून राहते, मोहिनी मोहिनी वहिनी वहिनी करत राहते. इले हिच्यावर भूत चढलेला आहे मोहिनीचा, काही मोहिनी टाकेला त्या मोहिनीने हिच्यावर. खाऊन रोहिणी काय झालं हो माय तुले? बाई मला काही नाही झालं, पण तुम्ही दोघे अशा काऊन करायला काऊन करायला डागेलपणा काऊन करायला वहिनीसोबत? सिलेंडर लावून द्या ना, आहे ना घरी सिलेंडर तर लावून द्या ना. काऊन हो सिलेंडर का तू न भरलं का तुझ्या बापानं भरलं? हां तुला माहीत आहे का मला माहीत आहे सिलेंडर आहे का नाही आहे घरी? हां काऊन चांगल्या मूडचा खराब करू राहिली? आई काही वाटत नाही का तुम्हाला? काही लाजा नाही वाटत का? ते वहिनी आता लग्न झालं, हां आता दोन तीन दिवस झाले हाताची मेहंदी नाही निघाली त्या वहिनीच्या, आणि चालू केलं तुम्ही ना तुमचं वालं. हां काय ले लावून दे ना सिलेंडर, चुलीवर बनवता येते का त्या वहिनीला स्वयंपाक? आणि ते भाकरी बनवा म्हणता येते का वहिनीला बनवता? अ बहिणा तू टेन्शन नको घेऊ माय, माहीत आहे मला सर ते करता हे नाटकं असतात सरे. हां चुलीवर नाही येत आणि भाकरी नाही येत आणि हे नाही येत आणि ते नाही येत, हे सरे नाटकं असतात, कामचोरपणाचे नाटकं असतात. आम्हाला समजत नाही का? आम्हाला सर समजते, आम्ही सर हे खेळ खेळायला पहिले, आम्हाला सर समजते. आई सरेजण तुमच्यासारखे चालाक नसतात म्हटलं. हां ताईसारखे आणि तुझ्यासारखे सरे चालाक नसतात. माय बाई सोनू तू बरोबर म्हणत होती वा, ही माई पोरगी आहे का नाही आहे हे मला बी शक आहे माय बाई, का दवाखान्यातली बदलली काय माहिती माई पोरगी. बाई रोयना टेन्शन नको घेऊ बाई, तू तू जाय माय जाय कॉलेजला जाय आणि तिकडेच काहीतरी खाऊन घेशील हॉटेल मिटेलमध्ये काही समोसा ममोसा. हां आणि जाय तू, टेन्शन नको घेऊ. हो आता तुम्ही तर माणुसकी भुलल्या, पण मी नाही भुलली ना माणुसकी. आता मी स्वयंपाक बनवू लागतो वहिनीला चुलीवर. अ जास्त भादर भादर नको करू, चुपचाप न जाय तुझ्या कॉलेजमध्ये जाय आणि हे घे पन्नास रुपये, काही समोसा ममोसा खाऊन घेशील, काही नाटकं नको करू जास्त. पण आई त्या वहिनीला बनवता नाही येत बाई ना, नाही येत बनवता. काऊन सोने तुला सांगितलं का वहिनीनं? पाहिलं का तुला त्या डोळ्यानं? डोळ्यानं काय पाहा लागते ताई? ते वहिनी शिकेल सवरेल मुंबईमध्ये जॉब करत होती, इथं आली हां आणि तिला का चुलीवर स्वयंपाक करता येते का? तिनं कधी जिंदगीत स्वयंपाक नाही केला चुलीवर.
रोहिणी, हे टेन्शन तू नको घेऊ, हे आम्ही पाहत बसू. हो हो माहीत आहे मला किती चांगल्या पाहता तुम्ही, माहीत आहे. अरे नाही तुला सांगू राहिली मी, चुपचाप न जाय म्हणून कॉलेजले, जास्त नाटकं नको करू. आई पण खरं खरं खूप बंडलबाज बाय आहे पण तुम्ही दोघीजणी खूप बंडलबाज आहे. आम्ही बंडलबाज असो का काही असो, तू तुझं काम कर, आमच्या मधात नको बोलू. लहान आहे लहानसारखी राह. हो बाई रोहिणा, जाय बाई तू कॉलेजला, तू काही ध्यान नको देऊ, जाय.
ए रोहिणी, तू तयारच नाही झाली का? चल ना कॉलेजला, आज आपलं प्रॅक्टिकल आहे ना.
हो आज प्रॅक्टिकल आहे, पण आज घरी बी प्रॅक्टिकल आहे माझ्या.
काय काय बोलू राहिली, कोणतं प्रॅक्टिकल आहे?
दुनियाची हकीकत, जीवनाचं प्रॅक्टिकल आहे आज घरी.
काय रोहिणी, काय बोलू राहिली, मला काही समजून नाही राहिलं.
तुला काही नाही समजेन, नाही समजेन तुले. तू या अजून अशा लोकांसंग पाला नाही पडला, खतरनाक लोकांसंग, तुला नाही समजेन ही गोष्ट.
रोहिणी चल ना, प्रॅक्टिकलचे मार्क्स नाही भेटतील मग नापास होशील बरं.
ओ रोहिणी, जास्त नाटकं करू राहिली का? जाय ना, प्रॅक्टिकल आहे ना, नापास होशील म्हणते ना. आई तू यासारखी आई आणि बहीण भेटली ना तर प्रॅक्टिकलमध्ये काय माणूस आयुष्यामध्ये नापास होऊन जाईल. रोहिणी जास्त सिरियस नको हो बाई बहिणा, तू जाय बरं, जाय प्रॅक्टिकल दे जाय.
ए रोहिणी चल ना, मी तुझ्यासाठी थांबलेली आहे किती वेळची, आधीच आपल्याला उशीर झाला, चल लवकर.
अरे आता हे रोहिणी काही जाईन नाही वाटते कॉलेजमध्ये, तिची मदत करीन आणि प्रॅक्टिकल बी आहे, प्रॅक्टिकलचे मार्क बी नाही भेटीन म्हणते इले, नाही तर नापास होऊन जाईन. आता मला लगेच काही ना काही दिमाग लावावं लागेल. रोहिणी तू टेन्शन नको घेऊ. तुला काय वाटते तुझी बहीण एवढी खराब आहे की मोहिनीला एकटीच भाकरी बनवू देईन चुलीवर, मदतही नाही करीन लगे. तू जाय, मी भाकरी टाकून देतो चुलीवर मोहिनीले, जाय तू जाय. खरं सोनूबाई तू मदत करशील वहिनीले? हो हो जाय तू, मदत करीन मी. चल मग ताई, माझ्या डोक्यावरचं आता एक टेन्शन कमी झालं. मग जातो मग मी, मग प्रॅक्टिकलला जातो कॉलेजमध्ये, मदत करशील ना खरं? हो हो जाय जाय, मी करीन मदत.
झालं का रोहिणी आता? चल ना.
हो हो श्वेता चल चल
चल बाप्पा, इथंच लय उशीर झाला, चल.
बैना. सोनू तू येतं मला काही समजत नाही बैना. घडीत म्हणतं तिला चुलीवर भाकरी बनवायला लाव, मग ते थंडी होईन आणि घर सोडून चालली जाईन आणि असं तसं, आणि घडीत म्हणतं की मी तिची मदत करतो. काय हाय बाई तुझ्या मनात काही समजत नाही बैना, मला काही समजत नाही तुझ्याला. काय आई किती भोली आहेस तू, दाखवायचे दात अलग असतात आणि खायचे दात वेगळे असतात, तुला नाही समजत बैना. मला तर काही समजून नाही राहिलं तुया. हा पाय, जर तिला म्हटलं नसतं आपण ना की आम्ही मदत नाही करत का काही नाही करत, ते गेली असती कॉलेजला, ते गेली नसती, तिने मदत केली असती मोहिनीची आणि तिचं प्रॅक्टिकल पडलं असतं, ते त्याचे मार्क्स नसते भेटले तिला ते अलग. म्हणून तिले असंच समजवायसाठी असंच मी म्हटलं. आता कायची ते पाच सहा वाजताच्या खाली येते घरी, आज तिचं प्रॅक्टिकल आहे, आज तिला उशीर लागेल कॉलेजले, पाच सहा वाजताच्या खाली कुठे येते ते घरी, तिला काय माहीत पडेल. आपण आपलं काम करायचं नाही इकडे. म्हणजे तू त्या पोरीच्याही नजरमध्ये खराब नाही होत आणि आपलं काम बी होऊन जाते. तुला हे नाही समजत बहिणा, काहीच दिमाग नाही आहे तुला, मानावं लागेल बहिणा, पण तुला लय दिमाग आहे तुला. मग काय ताई तुला म्हटलं ना हम है तो क्या गम है. पण बना मला तर टेन्शन आलं, तू या बापाला तुझ्या बापाला काय म्हणू मी? त्या बाप म्हणेन काय ले सुनबाईले काय ले तू चुलीवर स्वयंपाक बनवू देऊ राहिली, तुला तर माहीत आहे तुझ्या बाप कसा आहे, तर त्याचे दिमाग आपल्यासारखे नाही आहे ना, आपल्यासारखे दिमाग नाही आहे त्याचे, त्याचे अलग दिमाग आहे, पागल आहेत ते लोक. आई ते टेन्शन नको घेऊ तू. आता रोहिणीला कसं सलटवलं आपण ना तसं आता बाबाला सलटून घेऊ, हे टेन्शन नको घेऊ तू, मी आहो ना, मी सगळं सांभाळून घेतो. हम है तो क्या गम है. हो बहिणा तू आहे तर कोणता गम नाही आहे मला, सर्व खुशी खुशी आहे. हां मला तू तूच सांभाळतं बहिणा, तू नसती तर माय काय झालं असतं काय माहीत बापा.
तू काही टेन्शन नको घेऊ, बाबाला आयडियानं समजवतो मी, बरोबर समजवतो. चल बरं आई, मला भूक लागली बेनाले. काही असेल ना तुझ्या रूममध्ये ठेवलेलं लपून, ते काही खायचं, काही काजू बदाम पिस्ते दे बेना मला, मी खातो थोडेसे, लय भूक लागली मला. हो बाई, मी ना ठेवलं माझ्या रूममध्ये दाबून. चल आपण दोघी मायले की खाऊ. बाई थोडंसं काही पोटात गेलं नाही तर माझा दिमाग चांगला चालते. चल आता आता माझ्या पेट्रोल संपू राहिलं बाई ना, मला काहीतरी खाऊ दे आणि मग माझा दिमाग पाहतो कसा तेज चालते. चल हो चल बाई चल, तुला बदाम चारतो, तू अजून दिमाग तेज झाला पाहिजे. चल तुला बदाम चारतो. हो आई चल, थोडंसं काही खाऊ, मग पाहू मोहिनी काय करू राहिली आणि काय नाही तर. हो माय बी चाल चाल. आई मस्त होते बाई ना समोसे, लय चांगले होते. अं, कोणाच्या हॉटेलमधून आणले होते माय, लयच मस्त समोसे होते. अवा रामाच्या हॉटेलमधून बोलवले मी ना, मस्त होते ना? हो बाई ना मस्त होते. अं, पोटच भरलं बाई ना, दोन समोशामध्ये पोटच भरलं पुरे, मस्त मोठे मोठे होते आणि चटणी तर लय चांगली होती. हिरव्या मिरच्या कमी दिल्या पण त्यानं, मला मस्त लय मोठ्या हिरव्या मिरच्या असल्या ना समोशासोबत मस्त लागते. हो बाई ना, मला हिरव्या मिरच्या लागत नाही, मला तिखट लागते ना, पण समोसे मस्त होते. चल माय, आता पोटपूजा झाली म्हटलं आपली, आता पोटात काहीतरी गेलं मायावाल्या, आत्ता माझा दिमाग मस्त चालते, एकदम तेच चालते, असं आईन्स्टाईनसारखाच चालते. काही टेन्शन नको घेऊ तू, मी सरळ सांभाळून घेतो. हो बाई ना, आता तू याच भरोशावर आहे सर. आई बाबा आले. आई माय बाई, आलं का हो हे माणूस?
वच्छला, स्वयंपाक झाला का? लय भूक लागली मला, वाढ मग ताट.
अरे बाप्पा, स्वयंपाकच नाही झाला अजून, तुमच्या सुनीनं स्वयंपाकच नाही केला. अं, गॅस गेला ना आपला.
अरे गॅस गेला का? मग लावला कोण नाही दुसरा सिलेंडर आहे ना? दोन तीन आपण सिलेंडर भरून ठेवलेला आहे ना रिसेप्शनच्या ना.
अरे हो बाप्पा, भरले होते आपण सिलेंडर, पण अवघेच्या अवघे सिलेंडर लागले ना रिसेप्शनमध्ये, पुरे सिलेंडर लागले, आता सिलेंडरच नाही आहे घरी.
मग तुला मला फोन करून कोण नाही सांगितलं? मी तिकडून आलो तर काही जुगाड जमून नसतं आणलं सिलेंडरचं, काही जुगाड नसतं जमवलं मी ना.
हो बाप्पा, आम्हाला वाटलं काही जमते का नाही जमत. अं, राहू द्या ना, चुलीवर बनवतात ना स्वयंपाक.
अं, कोण बनवते चुलीवर स्वयंपाक?
कोण बनवते म्हणजे कोण बनवीन? मोहिनी. आईले ना खरंच काही अक्कल नाही आहे, काही अक्कल नाही आहे बाईले.
वच्छला, तुला काही लाज नाही वाटत का? आता नवीन सून आली आणि तिला चुलीवर स्वयंपाक बनवायला लावतं का? हा, एवढी शिकेल सवरेल पोरगी आहे, जॉब करत होती म्हणते मुंबईला, तिला का चुलीवर स्वयंपाक करता येईल का? हा, काही बोलतं का मनाला? आता हा का पहिलेचा जमाना राहिला का चुलीवर स्वयंपाक बनवायला लावलेली? आपल्या इथं सिलेंडर आहे, हा, एवढे आपले पोरं पैसा कमवतात, आपल्या इथं कायची कमी आहे? हा, आणि आपल्या सुनील का चुलीवर स्वयंपाक बनवायला लावतो का तू?
काय आहे बाप्पा, असं कुठं लिहिलं आहे की पैशावाले लोक असतात, ज्याच्यावर पैसा असते ते का चुलीवर स्वयंपाक नाही बनवत, असं कुठं लिहिलं आहे का?
हो, असं कुठं लिहिलं नाही आहे की चुलीवर स्वयंपाक नाही बनवू शकत म्हणून, पण त्या पोरीला बनवता नाही येत ना. ज्याला बनवता आला असता त्यानं बनवला तर चालते, चांगला लागतं चुलीवरला स्वयंपाक, पण तिला बनवता नाही येत ना त्या पोरीले.
हो हो राहू द्या, जास्त तुम्ही काही नका घेऊ तिची, राहू द्या. हे आई ना बस काही दिमागानं काम नाही घेत. बाबा आईला काही माहीत नाही आहे. चुलीवर स्वयंपाक मी बनवणार आहे, मी भाकरी गिकरी टाकणार आहे, वहिनी तर फक्त मी मदत करणार थोडीशी.
पण बाई तूही कायला बनवतं, राहू दे ना.
नाही नाही बाबा, अं, चांगल्या लागतात ना चुलीवरच्या भाकरी, मन झालं आता खायचं. आणि तसंही सिलेंडर गेलेला आहे, सिलेंडर गेला तर काही कारणास्तवच आपण चुलीवर बनवतो, नाही तर काय बनवतो चुलीवर? बनवतो ना मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
अं, बरं बाई, मग अं, बनव.
अं, बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, येते मला बनवता, बनवतो मी.
बरं बाई, अं, बनव मग तू स्वयंपाक बनव चुलीवर, भाकरी इकरी बनव. लय दिवस झाले चुलीवरच्या भाकरी नाही खाल्ल्या. अं, येतो मग मी वावरातनी चक्कर मारून, तोपर्यंत बनवून ठेवा.
हो बाबा, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
नाही तर बाई राहू दे ना, तू काय बनवतो, आणतो ना सिलेंडर मी गावातून, पाहतो ना काही ना काही जुगाड जमवतो.
नाही नाही बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बनवतो ना मी आता टायमाला. मी अहो बाई गरीबीन, माघारी येतो बनवतो मी कधी कधी चुलीवर, टेन्शन नका घेऊ.
बरं बाई, जशी तुझी मर्जी.
काहून ना तुला काहून म्हटलं बाबाले की मी बनवतो म्हणे भाकरी? हां, मी बोलू राहिली होती आणि चांगलं थंड केलं असतं मी त्या माणसाले. हां, तू काय लय बोलली? आई तुला काही नाही समजत, काही नाही समजत तुला, खरं तुला दिमागच नाही आहे. काहून मग काय चालू आहे ते दिमागात आता? अरे चुलीवर स्वयंपाक बनवीन मोहिनी, आणि नाव कोणाचं होईन? मायवालं, की सोनूबाईनं स्वयंपाक बनवला, चुलीवर बनवला, सराईसाठी बनवला असं होईन. ते बनवीन, मी तिथं फक्त तिच्याजवळ बसून राहीन, अशीच तिच्यासंग गोष्टी करीन इकडल्या तिकडल्या, असं हे झालं पाहिजे, ते झालं, असं झालं, तसं झालं. आणि मग स्वयंपाक बनला की सराईसमोर मी घेऊन येईन तिकून, मग सराईला काय वाटेन, सोनूबाईनं चुलीवर स्वयंपाक बनवला, पण बनवीन कोण? मोहिनी. टेन्शन नको घेऊ तू, मी आव ना, बहुत शातीर दिमाग आहे माया. हो बाई ना, मानावं लागेन पण तुले. चल आता पाहू मोहिनी काय करू ते, चल लवकर. हो हो चल चल.